खदान परिसरातील गोंडवाना चौकात मध्यरात्री पैशांच्या वादातून अज्जू गाते या तीस वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली. घटना शनिवारी रात्री एक वाजताच्या सुमारास ताजुद्दीन रोडवर घडली. या प्रकरणी सदर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अज्जू याचे नाव यापूर्वीही गुन्हेगारी प्रकरणांमध्ये चर्चेत होतं. त्याच्यावर दोन हजार एकवीस मध्ये खुनाचा गुन्हा दाखल होता. प्राथमिक माहितीनुसार काल रात्री त्याचा अनुज कनोजिया या व्यक्तीसोबत पैशांवरून वाद झाला होता. वादानंतर अनुजने आपले साथीदार अखिलेश कंगले व एका अज्ञात इसमाच्या मदतीने अज्जूवर धारदार शस्त्र व लाठ्यांनी हल्ला केला. प्रत्यक्षदर्शींच्या मते आठ ते दहा जणांनी मिळून त्याला बेदम मारहाण केली. घटनेनंतर परिसरात तणाव निर्माण झाला. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. अनुज कनोजिया, अखिलेश कंगले व एका अज्ञाताला अटक करण्यात आली असून सहा ते सात आरोपी फरार आहेत. पोलिसांकडून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज व साक्षीदारांच्या जबाबावरून तपास सुरू आहे.
घटना रात्रीची अशी आहे की एक अ, अजय मुरलीधर गाते याचा रात्री साडेबारा ते एकच्या दरम्यान ताजुद्दीन अ, रोड खदान गोंडवाना चौकच्या जवळ याचा काही अ, गुंड लोकांनी त्याचा खून केला. त्यावरून फिर्यादीचा त्याच्या ज्या भावाच्या रिपोर्टवरून पोलीस स्टेशन सदर येथे चारशे पंचवीस ऑब्लिक पंचवीस कलम एकशे तीन, एकशे एकोणीस आणि इतर कलमासहित गुन्हा दाखल केलेला आहे. आणि त्या गुन्ह्याच्या तपासात आम्ही तात्काळ तीन आरोपी अटक केलेले आहे. एक अखिलेश कंगाले, अनुज आणि एक विके नावाचा. आणि सध्या तपास सुरू असल्याने जी एफ आय आरमध्ये सांगितले आहे की काही पैशाचा वाद होता आणि त्या पैशाच्या वादावरून आठ ते दहा लोकांनी त्याला मारलेले आहे.
सर, यामध्ये जे मयत आहे काय काम न करायचे, यापूर्वीचा रेकॉर्ड आहे का आणि जे अ, अटक आरोपी यांच्या काही रेकॉर्ड आहे का, काय माहिती आहे?
जो मयत आहे त्याच्यावर पोलीस स्टेशन जरीपटका येथे एक खुनाचा गुन्हा दाखल आहे दोन हजार एकवीसचा आणि आरोपीपैकी जो कंगाली आहे त्याच्यावर एक तीनशे चोवीस दाखल आहे आणि एक दारूचा गुन्हा दाखल होता. त्याला पोलीस स्टेशन सदर याने यांनी एकशे सत्तर जुने सी आर पी सी एकशे एकावन्नप्रमाणे अटक केले होते आणि त्याच्यावर एकशे दहाची प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली होती.
सर, यामध्ये एक अनुज कनोजिया नामचे युवकाचा यापूर्वी सुद्धा वाद झाला होता आणि काल रात्री सुद्धा त्यांच्या खटपट झाली आणि त्या संघाने अभि- हत्या झाली, काय माहिती आहे?
एकंदरीत तपासामध्ये आता प्राथमिक तपासामध्ये जो कनोजिया आहे, अनुज कनोजिया याचा आणि मृतकचा तेथे वाद झाला आणि त्याचे जे मित्र होते इतर दोन, मग त्यांनी त्यांच्यावर असॉल्ट केला.
सर, यामध्ये अजून एकूण किती आरोपींची असू शकते, काय माहिती?
अजून याच्यामध्ये अ, सहा ते सात आरोपी असण्याची शक्यता आहे आणि आमचं पथक त्याच्यावर काम करीत आहे.
ठीक.
सर, आरोपीचे नाव काय सर? कोण कोण आरोपी आहे?
इतर आरोपींचे नाव सध्या आम्ही सांगत नाही, कारण की हा तपासात भाग आहे.
अभी जो आरोपी पकडले आहे ते?
हां, एक कंगाली आहे, दुसरा उईके आहे आणि एक कनोजी आहे.